जिवंत माणसाच्या मरणाचा पण तमाशा भारतीय मीडिया करू शकते हे काल सगळ्यांनी अनुभवलं. भारताच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून उल्लेख केला जातो या भारतीय मीडियाचा, पण यांचा स्तर एवढ्या खाली घसरेल हे कधीच स्वप्नवत पण वाटत नाही. काल सकाळी झोपेतून उठलो त्यावेळेस सगळीकडे बातम्या हेच बघत होतो की सुप्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र आपल्यामध्ये राहिले नाहीत. मी थोडंसं बघितलं, सगळीकडे तेच चालू आहे, सगळ्या त्याच पोस्ट आहेत, पण ऑफिशियली फॅमिलीकडून किंवा त्यांच्या ऑफिसमधून कोणतीही पुष्टी त्याबद्दल नव्हती. मी थोडंसं खोलात गेल्यानंतर त्यांच्याच मुलीची पोस्ट बघितली, त्याच्यामध्ये तर त्या म्हटल्या की धर्मेंद्र अजून जिवंत आहेत आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, आम्हाला आमची प्रायव्हसी द्या, तुमचं काय करायचं ते करा. तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की मागच्या भारत पाकिस्तानच्या युद्धावेळी पण चुकीची रिपोर्टिंग करून भारतीय मीडियाने स्वतःची लाज काढून घेतली होती. आणि काल पण त्या अभिनेता धर्मेंद्रांना पण वाटलं असेल, त्या हॉस्पिटलमध्ये TV बघत असताना, त्यांच्याच मरणाचा तमाशा बघत असताना की काय ही लोक आहेत, यांच्या मनामध्ये थोडीशी तरी संवेदना असेल की नसेल. जिवंत माणसाला हे दिनदहाडे मारायला लागले. अरे लाज वाटू द्या, थोडासा दर्जा सुधारा. मी पण तर व्हिडिओ बनवतोच ना, पण त्याची शहानिशा केली तरच तो व्हिडिओ बनला जातो, तरच त्याची बातमी समोर गेली जाते. पण तुमच्याकडे कोणतंही प्रूफ नसताना जिवंत माणसाला तुम्ही मारत असाल तर तुमच्यावरती किती विश्वास ठेवावा इथल्या जनतेने, हा पण आज एक प्रश्न निर्माण झालाय. थोडासा स्तर सुधारा आणि थोडीशी लाज आणा स्वतःमध्ये. एवढ्या खालच्या दर्जाची रिपोर्टिंग, एवढ्या खालच्या दर्जाच्या बातम्या तुम्ही दाखवूच कशा शकतात? एखाद्या जिवंत माणसाला तुम्ही मारूच कसं शकतात?